हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तुम्ही म्हणा आज एकदम साडी वाडी घालून कुठं? तर आम्ही आज चाललो कुठं काय हे तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये माहीत पडणार, पण याच्यासाठी तुम्हाला पूर्ण व्लॉग पाहायला लागेल ना. तर आम्ही आज सगळं कामं स्टॉप केले ना, आम्ही आता पहिले चाललो बाहेर, थोडीशी कामं आहे, त्याच्यानंतर चाललो आम्ही भूर. पण भूर कुठं चाललो, कशासाठी चाललो हे तुम्हाला माहीत पडणार आहे या व्लॉगमध्ये. तर आम्ही आता निघतो. गुरुला घरी सोडलं, सई पण तिकडेच आहे, आम्ही दोघं आता चाललो. येतो आई आम्ही. निघालो आम्ही किती वेळचं घरातून निघालो 11 वाजता आणि आम्ही आता चाललो बाहेर 2 वाजता. मेन म्हणजे आम्ही आज आयुष्यातलं खूप मोठं काम केलं. आता काय सांगा तुम्हाला, <laughs> नंतर सांगन ते पूर्ण झाल्यावर. आम्ही बँकेत गेलो, बँकेत काम होतं, बँकेतच खूप वेळ लागला. खूप मोठं काम झालं. आम्ही आज इतकं खुश आहोत, इतकं रिलीफ आहे आणि सांगू नाही शकत. याच्या मागे खूप जणांचं काय म्हणते बेस्ट विशेस आहे की आज त्यांच्या आशीर्वादामुळे इतकं मोठं काम होऊन गेलं, इतकं मोठं आमच्या अंगावरचं दूर झालं. धन्यवाद. आणि आता आम्ही जात आहोत कुठेतरी. आता कुठेतरी म्हणजे काय, रस्ता तुमच्या ओळखीचाच वाटणार, मोर्शी रोडचाच रस्ता आहे. पण आम्ही आता कुठे जात आहोत चला तुम्हाला सांगतो काय. आम्ही जात आहोत आता आमच्या वावरात. आज आम्ही काहीच नाही केलं, आज मी स्वयंपाकही नाही केला, काहीच नाही. आज फक्त मोठं फिरायचं. माझ्या नवरा म्हणे आज तुला फक्त फिरवतो. पहिले कामं करून घेतले, नाश्ता केला, पहिले बाहेरचे कामं करून घेतले आणि आता आम्ही चाललो. आता तिकडे जेवण करतो आम्ही. चला केलं आता जेवण आणि आम्ही चाललो शेतात.
यस.
मोर्शी रोडवर घराजवळ आणि आम्ही दोन्ही हॉटेलमध्ये जेवलो आहे. कधी ह्या एका हॉटेलमध्ये जेवतो, कधी दुसऱ्या हॉटेलमध्ये जेवतो. पण सगळे मस्त, कुठेही जेवा तुम्ही, मस्त स्वाद आहे, घरचा स्वाद आहे. बाहेर एकदम मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटपेक्षा आपलं झुणका भाकर, चटणी, आहा भात, आहा, मज्जा आली. आम्ही जातो वावरात. आता वावराची काय परिस्थिती आहे, आमच्या विहिरीची काय सध्या परिस्थिती आहे, पाहू आता. चला. मस्त आम्ही बेसन भाकरी जेवलो. आमच्या त्या वावराच्या तिथेच दोन हॉटेल आहेत, तर दोघांच्या इथलाही स्वाद मस्त आहे. कधी ह्या हॉटेलमध्ये जेवतो आम्ही, कधी दुसऱ्या हॉटेलमध्ये जेवतो. मस्त जेवलो भाकरी आणि बेसन. तर आम्ही आलो होतो शेतात. असं वाटतं शेतात चुकीच्या वेळेवर आलो काय, पाय फसून राहिले. हे झालेले आहे पेरण्या लोकांच्या. आमचं थोडंसं अंदर आहे, आम्ही अंदर चाललो आता. इथं गेले पहिले भरं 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 भरं, माझी चप्पल फसून राहिली. राजीव काय करता. चला बापा शेतात मस्त वाटते, असं छान वाटू राहिलं निसर्गाच्या सानिध्यात. आ हा हा, काय शांत शांत वाटते, काही समजत नाही. चला आता संत्र मित्र लागले का हो इथं? मागं तोडी झालती आहे ना. इकडे संत्र्याचे झाड आहे मस्त दिसून राहिले. मागं व्हिडिओ बनवले ते आठवले का तुम्हाला काही? अले देवारी बापा, चप्पल फसून राहिली हो माई, चप्पल फसून राहिली.
कोण हे नाला बांधला काय म्हणतात? नाला बांधला.
आपण आता आलेलो फायनली आपल्या वावरामध्ये.
हा. हे आमचं शेत पेरण्या झालेले आहे. चला ना जरासं विहिरीजवळ जाऊ ना.
चल तर.
बरोबर पाहिजे, रोपट्यावर पाय नका पडू देऊ हा. छोटे छोटे रोपटे आहेत व.
ते टोना पडलं चालतं ना.
सुंदर असं पेरलेलं आहे छानपैकी. आता मी त्या गडावर जाऊन बसतो त्या तिथं. चला, इकडनं चल ना, साईडनं पाय नाही पडले पाहिजे.
पूजा पूजा झाली इथं.
हो, पूजा केली आहे.
हे इथून चाललं, ह्या मधामधात चाललं बरोबर.
हा बरं, पाय नका पडू देऊ हा. चल.
त्यापेक्षा मध्ये हे बघ, हे ते आहे इथं आले.
आता आलो आम्ही आमच्या वावरातल्या विहिरीजवळ. चला आता विहिरीजवळ. विहीर पाहू आता विहिरीचे काय हाल आहे. मी म्हटलं आपल्याला आवाज देऊन राहिले. पाहू द्या. ओ. हे अजून उपसाचीच आहे ना आपली. थोडंसं आमचं मॅटर झालं होतं बाजूच्या शेतवाल्यासोबत, तर त्याच्यामुळे थांबून गेलं उपसाचं. तर आता झालं, आता उपसून कधी उपसाच ना, आता उन्हाळ्यातच होईना आहे की नाही.
आता हे सगळे कामं होणार.
आता पहा आमची विहीर.
हे बघा आपलं शेत का जबरदस्त आहे. हे विहीर आहे. हे बाई, गाऊनवाली बाई. आणि हे बघा, लंबच्या लंब शेत आहे आपलं. हो हो, मस्त आहे, जबरदस्त आहे, स्वस्त आहे और मस्त आहे. आणि हे आहे आपली खतरनाक विहीर. ह्यावेळेस थोडंसं पाणी लागलं नाही, पण पुढच्या वर्षी खतरनाक पाणी लागणार आहे. जबरदस्त.
नंतर आम्ही काढले तिथे दोन तीन तीन चार व्हिडिओ काढले आम्ही आणि रील्स टाकल्या मी. आज दोन टाकल्या, तर कशा वाटल्या नक्की मला सांगा. आणि माझे रील्स आवडतात की नाही, माझे ब्लॉग आवडतात की नाही, हे पण नक्की सांगा. चला, आम्ही आता पाहिले ना तुम्ही, आम्ही काढले आता मस्त रील्स. पूर्ण शेत पाहिलं एक वेळा. थोडंसं प्रॉब्लेम झाला होता मधात, पण तो सॉर्ट आउट झालेला आहे. अजून फायनल आता व्हायचा आहे, तोही होऊनच जाणार आहे, काही टेन्शनची बाब नाही आहे. आणि शेतात आम्ही मस्त आता काय हे करवंद आहे ना? करवंद आहेत बहुतेक. करवंद आहे का पापड? हो का? अरे वा, करवंद. चला, तुम्हाला करवंद दाखवतो काय.
तुम्ही ना हो, हिवाळ बेलनं करवत नाही ना हो ते.
बरं, पहिले खाऊन पहा करवंदच आहे काय. किती छान.
काय घेऊ?
अरे, करवंदच आहे ना ते.
पण दूध कोण निघून राहिलं याच्यात? हे करवंदच आहे. करवंद मस्त.
बनवतं का मग?
चला, आता घरी जातो. एखादा रस्त्यानं डान्स पटकून टाकावं नाही असं वाटून राहिलं थोडंसं मला. मस्त बावलं. निसर्गाच्या सानिध्यात जावं माणसानं जेव्हा माणूस उदास असते, डिप्रेस्ड असते. हे जे
कुठं मला पण उदास आहे का तू? हा, निसर्गाच्या सानिध्यात जा म्हणून मला पण उदास आहे का तू?
चल ना रे, मेरा दोस्त है तू, चल चल मेरा दोस्त, मेरा दोस्त, मेरा जिगरी दोस्त.
अरे मेरी गर्दन तुट रही, मेरी गर्दन तुट रही ना.
चला, आता आम्ही निघतो पैकी मस्त पैकी. आणि बस काही नाही, आता इथून गुरुला घेणं आहे, माझ्या बाबूला, आणि जाणं आहे घरी. घरी मग कामं कामं तर मला मी करूनच आले ते. आज तर काहीच नाही केलं. आज तर माझ्या नवरा म्हणे, आज तू काहीच करू नको, तुला बम फिरायला नेतो. ॲक्च्युली कालपासून आहे ना थोडंसं काय माहिती असं विचित्र वाटून राहिलं होतं. असं म्हणजे सांगू नाही शकत. ते म्हणते ना कसं तरी होऊन राहिलं, तसं तसं मॅटर झालं होतं काहीतरी. आज पण थोडंसं ते म्हणजे चल तुला मी मस्त फिरून आणतो, फ्रेश करून आण. छान आलो, वावरात बसलो. आता म्हटलं रोज कुठं ना कुठं जावं नाही. आता 1 तारखेपासून लेकराची शाळा चालू होते, सईची बुक्स आणायची आहे, सगळ्या गोष्टी आहे. गुरुला शाळेत नाही टाकलं इतक्या लवकर, म्हणजे टाकायचं होतं पण नाही टाकलं. तो बोलतच नाही, आता बोलून राहिला, पुढच्या वर्षी टाका. चला आता रस्त्यानं. आता हे पहा, आमचे आमचे साहेब कसे बॅग घेऊन चालले. चल रे बाई, चल रे बाई, चल रे भोपळा टुनुक टुनुक.
हे बॅग तुला पकडायला पाहिजे, समजली काय?
बॅग मी नाही पकडत, चला.
मग काय तर मी पकडायला पाहिजे का?
ते ड्युटी तुमचीच असते, ते अर्धी अर्धी ड्युटी मीच वाजत असतो तुमची, समजले का तुम्ही?
हो का? अच्छा अच्छा, बरोबर आहे तुझं.
कोण आहे थांबले रे बा, कोण आहे काय
नमस्कार दादा. लग्न झाल्यानंतर मोठं बेकार काम राहतं. बॅगा पकडा, हे पकडा.
<laughs> एकमेकाच्या व्यथा.
झालं का लग्न? आय जवाई.
तर आम्ही आता टोल नाक्याजवळ म्हणजे नॅशनल हायवेच्या तिथे आम्ही आता चहा प्यायला थांबलो. आम्ही आता इथून चहा पितो. आता इथून जवळच आहे आमचं घर. मग मी गुरुला घ्यायला जाते, मग तिथून घरी. केस पाना कसे झाले असं आहे. थोडंसं निसर्गाचा आस्वाद घ्यायला गेली ते केसाचे सगळे ढिंडोरे वाजून गेले. आता चहा पिऊ आणि मग गुरुला घेऊन घरी जाऊ. चला. नाही झोपला आहे का? झोपलाय का? आला नाही? कुठं आहे सई? कुठे आहे?
सोबत गेली मेडिकल.
श्रुतीसोबत. आला आला.
गेला होता सतीश.
हे बाहेर सतीश नाही त्याला खेळवते, लाड करू त्याचं खूप.
हो, इथं त्याच्या अंगावर मोठा आहे तो.
हो.
अरे, कुठं गेला होता तू? कुठं गेला होता? बापरे, वॉटर बॅग! ओ my God! कोणत्या शाळेत चालला तू?
त्याला पुढच्या वर्षी टाका लागेल.
हा, ह्याच वर्षी टाकलं असतं, पण बोलत नाही ना.
बोलते, एक शब्द बोलते, मग
तिच्या बहिणीची चप्पल राहते तर घेऊन जाते पायात. काल माझीच नाही तर मग तुझी नाही आहे म्हटलं.
ये गुरु, इकडे ये. चला, आपण जाऊ बेटा. मामांना भूर नेला तर आ? अच्छा, बापरे, मामानं बॉल आता इथंच ठेव बॉल. अरे, वॉटर बॉटल इथंच राहू दे. मग तू काय खेळशील कोणता माईच्या घरी? ते पाय, अक्षय अभ्यास करून राहिली ते पाय.
साईराज त्याच्यासारखं दिसते.
हा.
आहे ना साईराज सारखं.
कोणी दिलं गुरु?
तर आम्ही आलो घरी, स्वयंपाक केला, खिचडीच केली होती मी. यांना बिर्याणी घेतली होती. दोघं बापाले बाप लेकेनं लेकानं बिर्याणी खाल्ली, मी नाही खाल्ली. मी खिचडी केली, मस्त जेवली. आता एकदम सुस्त झाली, आज खूप फिरली ना. स्किन रुटीन करून घेतो. आणि आता हे टोनर लावलं मी. हे माझे पोग्गा आहे. <laughs> तर चला, गुड नाईट. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. माझे माझे व्हिडिओ बघतात त्यांचे मनापूर्वक धन्यवाद. ज्यांना जे नाही बघत त्यांनी बघा. आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.